आज आपण सांडग्याची सुक्की भाजी कशी बनवायची ते पाहूयात. सगळ्यात आधी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवायचे. त्यानंतर इथे मी एक वाटीभर सांडगे घेतलेले आहेत. हे सांडगे अगोदर आपण भाजून घेणार आहे. सांडगे थोडेसे निबर असतात, हे भाजून घेतले की हलके होतात आणि शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगोदर हे तेलावरती असे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाही आहेत, कारण हे काढून घेतल्यानंतर सुद्धा गरम असल्यामुळे थोडेसे करपले जातात किंवा भाजले जातात. थोडेसे गोल्डन झाले की लगेच हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच कढईमध्ये आपण भाजी बनवणार आहे. तर याआधी मी सांडग्याची रस्सा भाजी कशी बनवायची याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि भरपूर साऱ्या व्ह्यूज त्या व्हिडिओला आलेला आहेत, छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही जर का व्हिडिओ बघितलेला नसेल तर नक्की बघा. आता याच तेलामध्ये आपण फोडणी करायची आहे. थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं घालायचे. त्यानंतर एक 5-6 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतला आहे तो घालायचा आहे. लसूण चिरलेला किंवा ठेचलेला तुम्ही वापरू शकता. लसूण परतल्यानंतर ह्यात चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या. तर हे एकत्रित आपण छान परतून घेऊयात. कांदा छान तांबूस होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला या भाजीमध्ये कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त आवडत असेल तर जास्त कांदा वापरला तरी चालेल. सुक्या भाजीमध्ये कांदा छान लागतो. आता कांदा चांगला परतल्यानंतर ह्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, त्याचबरोबर थोडीशी हळद घालायची आहे. आणि ही भाजी आपण रोजच्या मसाल्यामध्येच बनवतोय. लाल तिखट किंवा घरगुती काळं तिखट या दोन्हीपैकी तुम्ही काहीही वापरून ही भाजी बनवू शकता. अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा घरगुती काळं तिखट वापरलेला आहे. तर सांडगे जे आहेत ते थोडेसे तिखट मीठ घालून बनवलेले असतात, त्यामुळे त्या अंदाजानेच आपल्याला भाजीमध्ये तिखट आणि मिठाचा वापर करायचा आहे. मसाला घातल्यानंतर 1 मिनिटभर परतवून घ्यायचं. त्यानंतर ह्यात आपण भाजून घेतलेले सांडगे घालायचे आणि फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ह्यात आपल्याला शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर सांडगे शिजायला थोडासा वेळ लागतो आणि पाणी थोडंसं जास्तीचं लागतं, तर एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. ह्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. त्याआधी ह्यात चवीपुरतं मीठ घालायचे आणि नंतर उकळी काढून घ्यायची आहे. झाकण ठेवून लो गॅसवरती हे सांडगे छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सांडगे चांगले शिजवून झालेले आहेत. पूर्ण पाणी जे आहे ते आटलेलं आहे, थोडंसं पाणी आहे. तर सांडगेसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. एकदा चेक करून बघायचे शिजले का. अगदी छान मऊसूत असे हे शिजलेले आहेत.
ही भाजी बनवायला खूप सोपी आहे, तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता आणि जर घरात काही भाजीला नसेल तर अशा वेळेसुद्धा तुम्ही ही सांडग्याची झटपट भाजी बनवू शकता. ह्यात जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे 2-3 चमचे आणि त्याचबरोबर थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची, चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि फक्त 1 ते 2 मिनटं आणखीन आपल्याला शिजवून घ्यायचे. तर अगदी मस्त झटपट ही सांडग्याची भाजी तयार झाली. कुठल्याही वेळी तुम्ही ही बनवू शकता, सकाळीसुद्धा आणि दुपारीसुद्धा. त्याचबरोबर जर तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ केला तर तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही सुक्की भाजी बनवू शकता. अगदी मस्त चमचमीत अशी ही सुक्की सांडग्याची भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.